गंगे, मी चाललोय आता निलंग्याला.
बया, निलंग्याला काय करता जाऊन?
अगं मी आता बुलेट ट्रॅक्टरच घेऊन येतो बाबा एक.
बया, BULLET TRACTOR?
गंगे, मी काय म्हणतो ते ऐक बरं जरा.
सांगा सांगा.
हे बघ, बुलेट ट्रॅक्टर या ट्रॅक्टरची निर्मिती केली मकबूल शेख यांनी लातूर जिल्ह्यातील निलंगा येथे या बुलेट ट्रॅक्टरची निर्मिती केली जाते. हे ट्रॅक्टर एक लिटर डिझेल मध्ये दीड तास चालतो बरं.
बया बया, लईच बेस्ट काम झालं. या ट्रॅक्टरवर चालणारे अवजारे कोळपणी, फवारणी, रोटावेटर,
तसेच पेरणी, वीस फुटात फवारणी, मळणी यंत्र, सरळ पाळी, व्ही पाळी, तीन फणी मोगडा, बागायत तगा फवारणी, पाण्याचा पंखा, जनरेटर, डम्पिंग टेलर, अगदी दीड टनापर्यंत ट्रॉली ही ओढतो. आबा बाबा, ए, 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 लई जोरात काम आहे गंगे.
सोयाबीन कापणी, रीपर असे एकूण सोळा प्रकारचे अवजारे या बुलेट ट्रॅक्टरवर चालतात.
शेतकरी बांधवांनो, विशेष म्हणजे या ट्रॅक्टरच्या साहाय्याने कोळपणी जी आजच्या काळात शेतकऱ्यांसाठी गंभीर समस्या बनली आहे बरं, तेही ट्रॅक्टर करतो.
तसेच चार फुटी सरी सहज काम करू शकतो.
ट्रॅक्टर या ट्रॅक्टरची व्हिडिओ पाहण्यासाठी मंडळी बुलेट ट्रॅक्टर निलंगा हे सर्च करून तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तुम्ही व्हिडिओ बघितले ना तर आपोआप लगेच खरेदी करताय बरं बुलेट ट्रॅक्टर.
धनी, आपल्याला बी घेऊन या बुलेट ट्रॅक्टर. पण धनी, त्यांचं शोरूमचं नाव काय आहे?
अगं लगेच जायचं निलंग्याला आणि तिथं जाऊन ॲग्रोवन टेलर्स म्हणजे मकबूलभाई शेख यांची भेट घ्यायची आणि लगेच बुलेट ट्रॅक्टर खरेदी करायचं.
अहो धनी, कुठली आरची आणि कुठला परशा.
अगं गंगे, लातूर जिल्ह्यामध्ये बुलेट ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी ॲग्रोवन टेलर्स वाल्यांची चर्चा. गंगे, लातूर जिल्ह्यामध्ये आला बुलेट ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी ॲग्रोवन टेलरचा वारा.
पहिल्याच बॉलवर सिक्सर मारा.
आमचा पत्ता ॲग्रोवन टेलर्स प्रायव्हेट लिमिटेड, निलंगा, जिल्हा लातूर.
संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्रेचाळीस बासष्ट बासष्ट
तसेच पंच्याण्णव एकसष्ट एकोणसत्तर एकोणसत्तर बारा.
आणि शहाण्णव सत्तावन्न पस्तीस अठ्ठ्याण्णव सत्तावन्न.
मंडळी, एक वेळ अवश्य भेट द्या बरं.